नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील, त्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करून या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भगवान गौतम बुद्ध यांनी प्रज्ञा, शील आणि करुणा याविषयी आपले विचार कशा प्रकारे मांडले आहेत ते जाणून घेऊया. बुद्धांच्या धम्माचे अधिष्ठान काय आहे या संबंधी समाजात मनभेद मतभिन्नता आहे. काय फक्त प्रज्ञा बुद्धाचे अधिष्ठान आहे? काय फक्त करुणा धम्माचे अधिष्ठान आहे? या वादामुळे बुद्धानुगामी दोन शाखात विभाजित झाले आहेत. एका शाखेचे मत आहे की प्रज्ञाच बुद्धाच्या धम्माचे अधिष्ठान आहे, तर दुसरी शाखा म्हणते की फक्त करुणाच बुद्धाच्या धम्माचे अधिष्ठान आहे. या दोन शाखा अद्यापही एकमेकापासून विभाजित आहेत, विलग आहेत, वेगवेगळ्या आहेत. बुद्ध वचनांच्या आधारावरच यांचे परीक्षण केले तर दोन्ही शाखा चुकीच्या वाटतात. बुद्धांच्या धम्माच्या दोन आधारस्तंभापैकी एक आधारस्तंभ प्रज्ञा आहे, यात वादच नाही. पण वादाचा मुद्दा असा आहे, काय करुणा धम्माचा आधारस्तंभ आहे? करुणा ही धम्माचा आधारस्तंभ आहे ही बाब वादातीत आहे. याच्या समर्थनार्थ बुद्ध वचनांचाच उद्धृत करता येतो. प्राचीन काळी गांधार देशात भयानक रोगाने पीडित असा एक बौद्ध भिक्षू होता. तो ज्या ठिकाणी उठत बसत असे ती जागा घाण झालेली होती. ते आजारी असल्यामुळे त्याची स्वच्छता करण्यासाठी त्याच्याजवळ कोणीही फिरकत नव्हते. तो ज्या विहारात राहताला होता त्याची सहाय्यता कोणीही करत नसल्यामुळे तेथील वातावरण दुर्गंधीयुक्त झालेले होते आणि त्या भयानक पीडित रोग्याने भिकू असलेल्या रोग्याकडे त्याची शुश्रूषा करायला कोणीही तयार होत नव्हते. तो ज्या विहारात होता त्या विहारात कोणीही जात नव्हते. एकदा बुद्ध आपल्या पाचशे अनुगामीसह त्या ठिकाणी गेले. त्यांनी आपल्यासोबत आवश्यक ती पात्रे घेतले आणि पाणी घेऊन ते सर्वजण भिक्खू तिथे त्या स्थानाला भेट देण्यासाठी गेले. त्या ठिकाणी पोहोचताच भयानक दुर्गंधी येत होती. त्या भिक्खूंना आपल्या त्या आजारी भिक्खूच्या विषयी घृणा वाटू लागली. परंतु त्या जगतवंद्य तथागतांनी शक्रदेवास पाणी आणण्यास सांगितले. तथागतांनी स्वहस्ते त्या भिक्खूस स्नान घातले आणि त्याच्या आजारावर उपचार करण्यास प्रारंभ केला. असे त्यावेळी पृथ्वी कंप पावली. तो आसमंत दिव्य प्रकाशाने अलौकिक झाला. तेव्हा राजा, त्याचे अमात्य, स्वर्गदेवता सर्व त्या ठिकाणी उपस्थित झाले. त्या सर्वांनी बुद्धाची पूजा बांधली. त्यांची वंदना केल्यावर त्या सर्वांनी जगतवंद्याला उद्देशून प्रश्न केला, आपण श्रेष्ठ आणि थोर असूनही या निम्न स्तरावर उतरून एवढे हलके काम का करावे? त्यावर बुद्धांनी आपल्या कृतीचे स्पष्टीकरण केले. तथागतांचा इहलोकी येण्याचा हेतूच हा होता की जे लोक दरिद्री आहेत, जे लोक असहाय्य आहेत, जे लोक असुरक्षित आहेत, जे लोक दयेची याचना करीत आहेत, जे लोक पीडित आहेत, अशा सर्व लोकांचा, अशा दीनदुबळ्यांचा मित्र होणे आणि त्यांची काही पीडा आहे ती सेवा शुश्रूषा करणे, ते श्रमण असोत अथवा कोणत्याही धर्माची माणसे असोत, तो त्यांची सेवा करणे, दरिद्रींना, अनाथांना, वृद्धांना मदत करणे, इतरांनी असेच करावे याकरिता प्रवृत्त करणे हाच हेतू होय, असे त्यावेळेस बुद्धांनी उत्तर दिले. बुद्धांनी करुणेला धम्माचे इतिस्त्री मानले नाही. करुणा म्हणजे मनुष्य मात्राप्रती प्रेम. बुद्ध त्या पलीकडे गेले. त्यांनी मैत्रीचा विचार केला. मैत्री म्हणजे सर्व जिवंत प्राणीमात्राविषयी प्रेम. बुद्धांना असे वाटत होते की माणसाची माणसाप्रती करुणा येथेच थांबू नये, माणसाने मनुष्य मात्रापलीकडे जावे, त्याने सर्व प्राणीमात्रांशी मैत्री जोडावी, प्रत्येक प्राणीमात्रावर दया करावी, प्राणीमात्राची हिंसा करू नये. आणि जेव्हा तथागत श्रा श्रावस्ती ते वास्तव्याला होते तेव्हा सुक्तात ही बाब योग्य प्रकारे स्पष्ट करून सांगितलेली आहे. मैत्रीविषयी कथन करताना तथागत भिक्खूंना उद्देशून म्हणतात, समजा एखादा माणूस धरणी खोदतो, त्यावेळेस तो काय धरणी त्यावर क्रोध व्यक्त करते? नाही भगवान. समजा एखादा माणूस लाख रंग हवेत चितारू लागतो, त्यावर तो तुम्हाला वाटते का तो चित्रे चितारू शकेल? नाही भगवान. अशा प्रकारे भगवान गौतम बुद्ध आपल्या भिक्खूंना सांगत होते, हे भिक्खूंनो, मैत्री आणि मैत्रीची निरंतर प्रवाहित राहिली पाहिजे. तुमचे चित्त पृथ्वीसम दृढ असावे, वायुसम निर्मल असावे, गंगेसम गहन गंभीर असावे. तुमचे पवित्र कर्तव्य आहे. तुम्ही असे कराल, कोणत्याही अप्रतिक व्यवहारावर.